ना सर्व पब्लिक बोलत होती ही गाडी काय होणार नाही ना. सट्टवाले बिन 5ला 10 दिले, गाडी आपली पडणार आहे बोलतं, मगून 5ला 10 तर याही करून दावरलं आमच्या बैला. यात आमचं बांडा ना त्याच्यानंतर मौन्या पडलं मोठा. आम्ही अड्ड्यात गेलो, काकारवालच्या बारक्याचा बांडा या मुंडा ना आमचा बांडा, तर कोणच नाव नव्हतं देत. आमची शरद जमेल त्याच्यानंतर नाव द्यायचं. त्याच्यानंतर मौनी आला मोठा लक्ष, म्हणजे तेव्हा तर लय याच्यात होता. 3 खेप आम्ही इथे मैदानावर टाकला. ते एक वेळ बेन बेन घेऊन आला तर आम्हाला टाका फटाके, पण मौन्याने इज्जत ठेवली तात्याने.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले प्रसिद्ध गाडा मालक आणि प्रसिद्ध आयोजक म्हणून ज्यांची ओळख आहे आपले योगीदादा पाटील. आणि खरोखर आज बोनिवलीचा मैदान गाजला. किशोरानंद पाटील यांच्या नावाने आज तात्यांच्या नावाने गाडी पळाली शंभू आणि रंगा आणि गुलाल मिळवला. आणि समोरून गाडी पण खूप मोठी होती. आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम म्हणजे आजचा जो मैदान झाला या मैदानासाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन, कारण गाडा मालकाची उपस्थिती दाखवली आणि कुठेतरी जो तात्यांनी मान सन्मान मिळवला होता त्याच्यावर खरोखर तुम्ही खरे उतरतात आणि आज मैदानं जी पण घेतात ती सक्सेसफुल होतात आणि कुठेतरी तुमच्या मैदानामध्ये तुमच्याच गाडीचा गुलाल झालेला आहे, त्याविषयी सांगा.
आज आम्ही तिथला सकाळपासून नाव दिलता बिंजोरसाठी. पहिले स्वतःची गाडी दिला, नंतर ओपनमध्ये दिला. तर आम्हाला नेवालीचा स्वामी ना डावरीचा शंभू हे जोड झाले ना. सर्व पब्लिक बोलत होती ही गाडी काय होणार नाही ना. सट्टवाले बिन 5ला 10 दिले, गाडी आपली पडणार आहे बोलतं, मगून 5ला 10 तर याही करून दावरलं आमच्या बैला. याच खूप आनंद आहे आम्हाला.
आणि मला वाटतं ही गाडी भरपूर दिवसापासून पळते, घरचीच गाडी म्हणून. आज मी प्रत्येक मैदानामध्ये जात असतो, मुलाखती खूप कमी होतात माझ्या, पण कुठेतरी मी बघतो ना आज गटाला सभापती उपसभापती केसरीमध्ये याच गाडीचा एक चांगला असं पलताना दिसला एक परफॉर्मन्स की गटाला एक अंतरात गाडी निघली, त्याच्यानंतर मैदानात बिंजोरला पण हीच गाडी पळते आणि अतिशय छान गाडी पळते. काय बोलाल?
गटाला म्हणजे सगळ्यां अंतर दिला असेल तर आमच्या गाडीने एक नंबर पळाली गाडी, घरची गाडी. एक आझाद आहे रंगा ना शंभू चौसा आहे.
शंभू चौसा आहे.
हा
घरची गाडी जुळून आणली तुम्ही. एक मोठा शंभू म्हणून तुमचा पलायचा, कुठेतरी तो कमी झाल्यानंतर मोठा शंभू म्हणून तुम्ही दावणीला एक बैल घडवला.
हा,
खरोखर म्हणजे बैल घेतल्यापासून म्हणजे काहीतरी बदल आला असेल, काय बोलाल?
तेही आमचे मित्रच आहेत नाशिकचे प्रवीण, तेही बैल आणला होता आम्ही जांभीलवाल्यांसाठी. तर त्यांना वाटला छोटा आहे काय आमच्या बैलाच्या पळणार आहे. तर आम्ही सांगला एक महिना ठेव प्रवीण, सौदा करून घेऊ आपण. तर ते एक महिना सोडून गेलं, त्याच्यानंतर आमचा सौदा झाला.
म्हणजे आता हा बैल म्हणजे तात्याच्या नावानेच आहे का?
हो, आता तात्याच्या नावानेच.
तात्याच्या नावाने आहे. आणि रंगा पण आणि शंभू पण चांगली गाडी पळते. जे तुम्ही पहिल्यांदा पळवली गाडी त्यावेळेला काय अनुभव आला की आपण ही गाडी पुढे पण पळवूया?
आमची सगळ्या मुलांची अपेक्षा होती गाडी पळणारच, पण आम्ही ऐकत नव्हतो, यो प्यारा कर तो प्यारा कर, शंभूला पुढे न्यायच्या याच्यात होतो, पण रंगाच आमचा पुढे नेईल शंभूला.
बरोबर आहे. म्हणजे पैऱ्यांच्या आता म्हणजे मागण्या करायची गरज नाही कोणाला, कारण बघा घरची गाडी आज मुंबईमध्ये भरपूर सारे नामांकित गाडा मालक आहेत, त्यांच्या घरच्या गाड्या पळतात, त्यांना अभिमान वाटतोय.
गरज नाही.
तुम्ही काय बोलाल?
कसा मुंबईमध्ये एक याचा बैल एक त्याचा बैल, पण स्वतःची गाडी लवकर कोणाची नाही, एक दोन गाड्या पळतात स्वतःच्या नावात, पण आपली स्वतःची गाडी आहे बस.
बरोबर आहे. आज गाडी पळवली, मला वाटतं कायम तुमचा स्वतःचा ड्रायव्हर असतो, पण आज मला वाटतं तुमच्या गाडीवर गणपत दादा होते, काय बोलाल?
गणपत दादा म्हणजे मी असं नाही का ह्योच ड्रायव्हर पाहिजे, आम्ही पाहिजे तो कधी कधी आमचा ह्यो पिकअपचा ड्रायव्हर पण बसवतो गाडीवर, ह्यो ड्रायव्हर पाहिजे तो. बैल पळाल्यावर ड्रायव्हरनी या केला ते केला काहीच नाही, बैल पळाला का शरद होणारच.
बरोबर आहे.
प्रत्येक जण ड्रायव्हरवर दोष ठेवतो, पण ड्रायव्हरचा काय नाही, बैला पळायला लागल्या ड्रायव्हरचा दोष नसतं, बैला पळाली का शरद होणारच. नंतर काही सांगतात या ड्रायव्हरनी या केला ते केला, काहीच नाही ड्रायव्हरांचा कसूर, बैला पळाली का शरद जिंकणारच बस.
बरोबर.
यो
खूप मोठा काल गेला, तात्यांच्या धावणीचं नाव होता बांडा म्हणून बैल पळायचा. त्याच्यानंतर मला वाटतं खूप सारी बैला आली गेली, पण कुठेतरी या सीझनला तात्यांचं नाव टिकून ठेवला तो रंगा आणि शंभूने, काय बोलाल?
जेव्हा आमचं बांडा त्याच्यानंतर मौन्या पडलं मोठा, आम्ही अड्ड्यात गेलो काकारवालच्या बारक्याचा बांडा या मुंडा आमचा बांडा, तर कोणच नाव नव्हतं देत, आमची शरद जमेल त्याच्यानंतर नाव द्यायचं. त्याच्यानंतर मौनी आला मोठा लक्ष म्हणजे तेव्हा तर लय याच्यात होता, 3 खेप आम्ही इथे मैदानावर टाकला. ते एक वेळ बेन बेन घेऊन आला तर आम्हाला टाका फटाके, पण मौन्याने इज्जत ठेवली तात्यांची.
म्हणजे कुठेतरी दावणीला जी पण बैलं आली त्यांनी म्हणजे तुमच्या नावासाठी आणि तुमच्या प्रतिष्ठेसाठी पळून त्यांची इज्जत राखली तुमच्या.
हो,
आणि जे आता ही तुमची बैलं घडतात तुमच्या दावणीला, शंभू आणि रंगा, भविष्य कसं बघता, काय बोलाल त्यांचं?
त्यांचा भविष्य तर उज्ज्वल आहे ना, तात्यानीच घेतलेली बायला कधीच फेल नाही गेली आमची.
ज्या वेळेला आम्ही बघतोय ना शंभू आणि रंगा गाडी जाते ना, भरपूर सारी लोक किंवा जी मुलं असतात पाठीशी येतात, तर नक्की तात्याने कमावलेली संपत्ती आहे. बघा गुलाल तर भरपूर जण मिळवतात, पण याच्या मग काही लोक म्हणतात की आम्ही गुलाल मिळवला आहे, जी पैशाची रक्कम असते काय असते ती आमची मुलांना किंवा यांना त्यांना देण्यात येत आहे, तर तुम्ही काय बोलाल?
बरोबर. जी रक्कम असते ती मुलं आमच्या मागे तिन्ही पाडे आजूबाजू शिरवली झाली, बोनिवलीचे तिन्ही पाडे, आदिवासी असो का सर्व जाती पोरं असो, त्यांनाच देतो आम्ही, सहखुशीने करतो आम्ही ते काम.
आणि आजच्या गुलालाचा मान सर्व त्यांना दिला.
सर्व त्यांनाच दिला आम्ही. आजचा गुलालाचा मानच त्यांना दिला. पुरं आदिवासी असो कोणी असो सगळी आमच्या मागे जाता, अशी पाठीशी कधीच नाही. आज फर्स्ट टाइम तो पूर्ण झाले, आज पूर्ण तिन्ही पाड्याची लोक आली, आम्ही आलो आमच्यासाठी गुलाल घेऊन घरी.
बरोबर आहे. तुम्ही बघू शकता तात्यांचा जो वारसा चालवणार आहे तात्यांचा नातू, काय बोलशील? आज प्रत्येक गाडा मालक आल्यानंतर तात्यांचं नाव घेतोय, काय वाटतं तुला?
बाबा बाबा आमचा.
बाबा तुमचं होतं नक्कीच. काय बोलशील बाबांविषयी? आठवण येते का बाबांची?
बाबांची खूप आठवण येते.
आणि जे गाडा मालक नाव घेतात त्यांच्यासाठी काय बोलाल? कारण कुठेतरी प्रेम मिळवलेलं आहे तुमच्या बाबांनी.
गाडा मालक बोलतात ते आम्हाला अभिमान वाटतो.
अभिमान वाटतोय नक्कीच. आणि जो तात्यांनी वारसा चालवलेला आहे बघा, आज बोनिवलीच्या मैदानाचा वर्षानुवर्ष नाव निघतोय. याच्या पुढं नक्कीच जसं आता तुमचा पप्पा पण चालवतो योग्य दादा, पण याच्या पुढे जाऊन तुझ्या हातामध्ये तो वारसा असणार आहे, तर तू पण असंच त्यांच्या पावलोपावली काम करणार का?
हो, नक्कीच करणार.
आजचा मला वाटतं मुंबई बिंजोरचा कदाचित आजचा हा पाऊस पडतोय, कदाचित शेवटचा मैदान म्हणू शकतो. शेवटच्या मैदानामध्ये असा हा गुलाल, काय आज तात्यांची आठवण आली का?
तात्यांची तर आठवण आम्हाला नेहमीच असतो, पण काय सांगणार, कालाला घेऊन गेला, बाकी काहीच नाही.
पण आवर्जून मी भरपूर साऱ्या गाडा मालकाच्या मुलाखती, बोनिवलीचा जो पण मैदान होतं किंवा बाहेर पण मी मुलाखती घेतो ना, तात्यांचं आवर्जून नाव घेतलं जातो. कुठेतरी त्यांनी कमवलेली ती संपत्ती आणि कुठेतरी वारसा तुम्ही पण चालवता तो काय बोला?
वारसा आम्ही हमेशा चालू बस ना. सर्वही तात्यांची पुण्यतिथी आहे 23 तारखेला. सर्व लेकरं छेकडं मालक हौशे गौशे नवशे सर्वही यावा अशी आमची नम्र विनंती. तात्यांना श्रद्धांजली व्हावा बस.
बरोबर.